नमस्कार. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त अतिशय सुंदर सूत्रसंचलन पाहणार आहोत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. आज या मराठी भाषेचा गौरव करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. उपस्थित सर्वच मान्यवरांचे मी मनपूर्वक स्वागत करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन या दुहेरी हेतूने आज आपण मराठी भाषा दिन साजरा करतो. पुढे आपण अध्यक्षीय निवड पाहणार आहोत. माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात, संतांच्या शब्दात, इतिहासाच्या पानात, तेव्हा हसून सारेजण म्हणाले, आम्ही शोधलं आमचं मराठीपण या भूमीवरील माणसांच्या मनात, माणसांच्या मनात. असेच माणसांची मने जपणारे, माणूसपण जागविणारे, मराठी माणूस म्हणून अभिमान बाळगणारे सन्माननीय यांनी अध्यक्षपद स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. येथे नाव लिहायचं आहे आपण. यानंतर प्रमुख पाहुणे निवड करावी व त्यानंतर कार्यक्रमाची माहिती द्यावी. पुढचा टप्पा आहे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन. परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. असे सांगून मराठीचा मान, मराठीचा अभिमान, मराठीचा स्वाभिमान जागविणाऱ्या ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करावे अशी मी सर्वांना विनंती करते. यानंतर स्वागत व परिचय करून देण्यात यावा. शिक्षक व विद्यार्थी भाषणे. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत, ज्ञानोबांची तुकयाची मुक्तेशाची जनाई, माझी मराठी गोडी रामदास शिवाजीची.
यानंतर आपल्याला अध्यक्षीय भाषण घ्यायचे आहे व त्यानंतर अध्यक्षांच्या भाषणामधील प्रत्येक मुद्द्याचे समर्थन द्यावे व शेवट आपल्याला आभार प्रदर्शन होईल. अशा प्रकारे आपण मराठी भाषा दिनाचे अतिशय सुंदर सूत्रसंचलन पाहिले. तुम्हाला हे आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. इतर कोणत्या विषयाचे भाषण सूत्रसंचलन हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा. धन्यवाद.